श्रीरंग माळी येला, रंग भारी येला, आनंद भारी येला, गाठी बांधी येला सावळ्याचा शेला, गाठी बांधी येला सावळ्याचा शेला. हळदी ल्याली बाहुली माझी मोठी झाली ग.
नमस्कार. आम्ही आत्ता जस्ट Sukhakarta Wakad या रेस्टॉरंटमध्ये आमचं केळवण झालं. अ, यांनी डेकोरेशन वगैरे फारच सुंदर केलं होतं. आम्हाला सगळं सरप्राईजच होतं. अगदी एंट्रीपासून अ, रांगोळी वगैरे होती आणि इथे छान ताटं पण सजवली होती. तर छानच वाटलं. खूपच काय असं डिलाईटफुल सरप्राईज होतं. आणि जेवणाचं तर कायच सांगायचं, खूपच छान. अ, एवढे पदार्थ होते की म्हणजे मला आता बोलायला पण जरा जडच जात आहे. पण खूपच अ, स्वादिष्ट होतं आणि अ, छान व्हरायटी पण होती पदार्थांची आणि त्यांना उत्कृष्ट चव पण होती. तर जरूर या तुम्ही पण Sukhakarta Wakadला सगळे.